स्वामी समर्थ. जय भोलेनाथ, जय काली माता. मेष राशीच्या जातकांनो सावधान. घरात लपलेली ही एक अदृश्य भयावह शक्ती. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एका सामान्य घरात राहतात, पण तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात एक अदृश्य भयावह शक्तीचा दबा धरून बसली आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याचे नियंत्रण आहात असा तुमचा भ्रम असेल. खरे सत्य यापेक्षा खूप वेगळे आणि धक्कादायक आहे मित्रांनो. तुमच्या घरात तुम्हाला एक विचित्र भयावह शांतता जाणवत आहे का? ही शांतता नाही तर ही तुमच्या संपूर्ण संसाराला गिळंकृत करण्यापूर्वीची नीरव भयान नीरवता आहे. ही शक्ती तुमच्या घरातून सकारात्मकता शोषून घेते. तुम्ही लाख प्रयत्न केले, जीवनाचे रान केले, पण यश तुमच्या हातातून निसटून जाते. घरात सततीचे भांडणे, कलह वाढलाय. तुमचं मुले ऐकत नाहीत. तुमचा नवरा किंवा बायको तुमच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. घरात एकदम दुःख, उदासी आणि नैराश्याचे वातावरण निर्माण झाले. तुमचं घर घर म्हणून राहिलं नाही, ते आता केवळ भिंतीचा सांगडा बनला आहे. एखादं चांगलं काम होण्याआधीच काहीतरी अशुभ घडतंय. हे सर्व तुम्हाला जाणवत असेल तर तुमच्या मागे कुणीतरी एक अदृश्य सावली आहे जी तुम्हाला प्रगती करू देत नाही. मित्रांनो, आता मी तुम्हाला 3 रहस्यमय वस्तूचे गूढ सांगणार आहे आणि त्यामागचे 3 शापही सांगणार आहे की ही सावली बाहेर नाही तर ती तुमच्या घरात लपलेल्या 3 रहस्यमय वस्तूची आहे. या वस्तू दिसायला निर्जीव असल्या तरी त्यांच्यात नकारात्मक ऊर्जेचा महासागर आहे. त्या तुमच्या सुखी संसाराला बळी घेत आहेत. तुमच्या तेजस्वी नशिबावर काळा पडदा पाडून त्या तुमच्या घरातून सुख, समृद्धी, शांतीचा एक एक थेंब शोषून घेत आहेत. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या व्यवसायात होणारे मोठे नुकसान, नोकरीतील अचानक आलेल्या अडचणी आणि घरात होणारी सततीची मनभेदक भांडणे हा केवळ योगायोग नाही मित्रांनो. तुमच्या घरात वसलेल्या या 3 वस्तू तुमच्या कुटुंबातील आनंदाला गिळंकृत करून तुमचे आरोग्य आणि पैसा दोन्ही संपवत आहेत. तुमच्या घराचे रूपांतर हळूहळू एका नकारात्मक ऊर्जेच्या स्मशानात होत आहे. या वस्तू ताबडतोब घराबाहेर काढल्या नाही तर तुमच्या आयुष्यात केवळ गरिबी, रोग, दुःख कायम राहील. तुमची वेळ सुरू झाली आहे या अंतिम संकटातून बाहेर पडण्यासाठी. तुम्ही तयार आहात का मित्रांनो? कारण ही फक्त एक सुरुवात आहे. मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. मेष राशीच्या जातकांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी शेवटी तुम्हाला या नवरात्रीत देवीने तुम्हाला दिलेले 7 संकेत सांगणार आहे. तुम्ही जे संकेत आहे त्यातून तुम्ही या रंकातून राजा बनण्यासाठी तुम्हाला 7 संकेत दिले आहेत. ते 7 संकेत बघितल्याशिवाय व्हिडिओमध्ये सोडू नका. मेष राशीच्या जातकांनो, आता या 3 रहस्यमय वस्तूबद्दल आपण बोलूया.
या 3 वस्तू निर्जीव दिसत असल्या तरी या तुमच्या कुटुंबातील आनंदाला गिरंगुळीत करून तुमचे आरोग्य, पैसा दोन्ही संपवत आहेत. त्यांना ओळखण्यासाठी आणि घरातून बाहेर काढण्यासाठी तयार व्हा मित्रांनो. पहिली गोष्ट आहे तुटलेले आणि बंद पडलेले जुने घड्याळ. घड्याळ हे वेळेचे आणि प्रगतीचे प्रतीक असतं. जर तुमच्या घरात तुटलेले, बंद पडलेले किंवा जुने वापरत असलेले घड्याळ असेल तर ते नकारात्मक ऊर्जेचा सर्वात मोठा स्रोत आहे मित्रांनो. बंद घड्याळ तुमच्या प्रगतीचा मोठा काळ थांबवते. त्यामुळे तुमच्या व्यवसायात येणारे मोठे नुकसान, नोकरीत अचानक आलेल्या अडचणी वाढतात. हे घड्याळ तुमच्या घराचे भविष्य गोठवून टाकते आणि तुम्हाला सतत अपयशाच्या खाईत ढकलते. नंबर 2 म्हणजे तुटलेले किंवा तडे गेलेले आरसे किंवा काच. अनेक घरात तुटलेल्या काचा आणि आरसे किंवा तडे गेलेले फोटो फ्रेम ठेवल्या जातात. ज्योतिषशास्त्रात या वस्तू वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत शुभ मानल्या जातात, कारण तुटलेले आरसे घरात विभाजन व नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरात सतत मनभेदक भांडणे होतात, सदस्य एकमेकापासून दूर जातात. ही वस्तू घरात आरोग्य समस्या, मानसिक तणाव वाढवतात. त्यामुळे तुमचा पैसा उपचारावर जास्त खर्च होतो. आणि मित्रांनो, तिसरी वस्तू आहे देवी देवतांच्या फाटलेल्या किंवा जीर्ण झालेल्या मूर्ती किंवा चित्रे. तुमच्या देवघरात किंवा घरात जर देवी देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे फाटलेली, जीर्ण म्हणजे जुनी झालेली असतील किंवा त्याची उजळलेली मूर्ती खंडित झाली असेल, त्याचा रंग उडाला असेल तर ते अत्यंत अशुभ मानलं जातं मित्रांनो. कारण या वस्तू घरात देवीचा ऊर्जेचा अपमान करतात आणि शुभ वस्तूंना तुमच्यापासून दूर ठेवतात. त्यामुळे घरात एकदम सुख, उदासी आणि नैराश्य येते. चांगले काम होण्यापूर्वी काहीतरी वाईट घडते, कारण तुमच्या प्रयत्नांना देवांचा आशीर्वाद मिळत नाही. ही वस्तू तुमच्या नशिबावर गरिबी आणि दुःखाचा पडदा आणते. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात शांतता, प्रसिद्धी, समृद्धी परत आणायची असेल तर या 3 वस्तू आजच्या आज त्वरित घराबाहेर काढून फेकून द्या. त्यांना योग्य पद्धतीने विसर्जित करा किंवा घरापासून दूर ठेवून नष्ट करा. हा छोटासा उपाय देखील तुमच्या जीवनातील मोठा अडथळा दूर करणार आहे मित्रांनो. त्यासोबतच तुम्हाला सांगतोय एक गुरुजींचा इशारा आणि त्यामागचं भयानक सत्य की मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींना माहीत आहे की तुम्ही अग्निप्रमाणे साहसी आहात. तुम्ही खूप कष्ट घेता आणि तुम्ही खूप मेहनती आहात. तुम्ही आयुष्यात कठोर परिश्रम घेतले, देवावर अखंड विश्वास ठेवलाय, तरी अपयश आणि अडथळे तुमच्या मागे लागलेलेच आहेत. तुम्हाला असे वाटते का की तुमचे नशीब तुमच्या विरोधात आहे, की तुमच्या कर्मामुळे तुम्हाला शिक्षा मिळत आहे? पण तसे नाही मित्रांनो. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला एक भयानक सत्य सांगण्याचा आहे. तुमचं नशीब आणि कर्म यासाठी जबाबदार नाहीत खरे, कारण तुमच्या घरात नकळतपणे आलेल्या 3 वस्तू होत्या ज्यामुळे तुमच्या जीवनात सर्व गोंधळ निर्माण झाला होता आणि या वस्तू तुम्हाला ताबडतोब बाहेर फेकाव्याच लागतील.
मेष राशीच्या जातकांनो, आता लक्षात घ्या, मी जे काही सांगतोय आता होणार आहे मोठा चमत्कार. माता दुर्गेचे 7 गुप्त संकेत तुम्हाला मिळणार आहेत. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनातील काळोखी रात्र आता संपणार आहे. नवरात्री सुरू आहे ना, तुमच्या घरात लपलेल्या नकारात्मक शक्तीचा प्रभाव लवकरच पूर्णपणे नष्ट होणार आहे. कारण आता तुमच्या मदतीला साक्षात माता दुर्गा धावून येणार आहे. माता दुर्गा शक्तीची, न्यायाची देवी तुम्हाला तुमच्या आयुष्यात मोठे सकारात्मक बदल घडवण्यापूर्वी 7 गुप्त आणि शक्तिशाली संदेश संकेत देत आहे. या संकेतांना अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे तुमच्या विजय आणि समृद्धीच्या मार्गाची पहिली निशाणी आहेत. मित्रांनो, पहिला संकेत आहे देवतांचे गुप्त आशीर्वाद, जसे स्वर्गीय सुगंधाचं गूढ. जसं की तुम्ही कधी तुमच्या घरात शांतपणे बसलेला असताना अचानक अकालनीय सुगंधाचा अनुभव घेतला आहे का? तो सुगंध कोणत्याही अगरबत्तीचा किंवा फुलाचा नसतो, तो असतो थेट स्वर्गातून आलेला संदेश. जर तुमच्या देवघरात किंवा पूजास्थानी असा दैवी आणि रहस्यमय सुगंध दरवळू लागला तर समजून जा की तुमच्या नशिबात सर्वात मोठे रहस्य उलगडले आहे. हे संकेत आहेत की तुमच्या कुलदैवत, तुमचे जे कुलदैवत आहेत ते स्वतः तुमच्या दारात उभे आहेत. होय मित्रांनो, कारण तुमच्या नवसाला पावलेला तुमचा पितर किंवा कुलदैवत आता तुम्हाला स्वतः ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. हा केवळ सुगंध नाही मित्रांनो, तर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर आलेले सर्व शाप, बाधा आणि नकारात्मक ऊर्जा जळून खाक झाल्याची एक निशाणी आहे. ही ती वेळ आहे मित्रांनो, जेव्हा तुमच्या जीवनातील वर्षानुवर्षे अडथळे एका क्षणात तुटून पडतात. या क्षणाला सामान्य समजू नका. हे भाग्याचे दरवाजे उघडण्याचे संकेत स्पष्ट आहेत मित्रांनो. हा दैवी संकेत मिळाल्याच्या नंतर त्वरित जागे व्हा आणि क्षणभरही विलंब न करता आपल्या देवघरात शुद्ध तुपाचा एक दिवा लावा. डोळे मिटून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आलेल्या आशीर्वादाचा स्वीकार करा आणि एक छोटासा विधी तुमच्या जीवनातील समृद्धी, शांती आणि यशाच्या पर्वाला कायमस्वरूपी सुरुवात करेल. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी अपूर्ण झालेली जी इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी हा होण्यापूर्वीच हा गुलाम दरवाजा आहे मित्रांनो. तुम्ही या देवी ऊर्जेचा स्वीकार करण्यासाठी तयार राहा. दुसरा संकेत असा आहे की मुलांनी वाढलेले हसणे लक्ष्मीच्या आगमनाचा एक दिव्य संकेत असतो. तुम्ही कधी पाहिले आहे की तुमच्या घरातील मुलांचे, लहान मुलांचे हसणे अचानक कोणत्याही कारणाशिवाय किंवा तीव्र अधिक तेजस्वी झाले? त्यांची खेळकर ऊर्जा, त्यांची किलबिलाट, त्यांच्या चेहऱ्यावरील असामान्य चमक या गोष्टीला सामान्य समजू नका मित्रांनो. ही केवळ मुलांचे हसणे नाही, तर स्वयं माता लक्ष्मीच्या आगमनाचे एक सर्वात मोठे आणि सर्वात पवित्र संकेत आहे. मुले ही देवी ऊर्जेला सर्वात लवकर ओळखत असतात. तेव्हा घरात सकारात्मकतेचा प्रभाव वेगाने वाढतो आणि नशिबाचे दरवाजे उघडतात, तेव्हा ही ऊर्जा सर्वात आधी मुलांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या हावभावातून प्रकट होते. त्यांच्या हसण्याची तीव्रता वाढते. याचा अर्थ तुमच्या घराच्या उंबरठ्यावर समृद्धी, धन आणि आनंदाची देवी उभी आहे.
मित्रांनो, आता तुमच्या घरातून दारिद्र्य आणि निराशा कायमस्वरूपी दूर जाणार आहे. तुमच्या कुटुंबात आनंदाचा असा महापूर येणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. मुलांचे हे वाढलेले हसणे हे सूचित करते की तुमच्या घरात धन, आरोग्य आणि दीर्घायुष्य घेऊन लक्ष्मीचा प्रवेश होणार आहे. मित्रांनो, या दिव्य संकेताकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. मुलांच्या उत्साहाला महत्त्वाचे माना. त्यांची ही ऊर्जा तुमच्या उज्ज्वल भविष्याची पहिली निशाणी आहे. मित्रांनो, लवकर तुमचा आर्थिक आणि सामाजिक स्तर इतका उंचावेल की पाहणारे सुद्धा थक्क होतील. मंडळी, पुढचा जो संकेत सांगतोय तो नीट ध्यान देऊ नका. तुम्ही नेहमी रस्त्यावरून चालता, पण आता तुमच्या पावलाखाली लपलेले एक अद्भुत रहस्य उघडीस येणार आहे. येत्या 3 दिवसाच्या आत तुम्हाला अचानक रस्त्यावर किंवा अनपेक्षितपणे एखाद्या ठिकाणी चांदीचे नाणे किंवा एखादे नाणे, चांदीचा तुकडा किंवा अत्यंत जुनी किंवा असामान्य वस्तू सापडेल. हा क्षण केवळ एक अपघात नाही मित्रांनो, तर नियतीने तुमच्यासाठी रचलेला एक गूढ संकेत असणार आहे. हे सापडलेले कोणतेही नाणे किंवा तुकडा केवळ धातूचा तुकडा नाही, तर हा तुमच्या नशिबाच्या तिजोरीची गुप्त चाबी आहे. याचा अर्थ असा होईल की तुमच्यासाठी धनाचे दरवाजे आता पूर्णपणे उघडे आहेत. तुमच्यावर आलेली आर्थिक संकटे आणि दारिद्र्याचा काळ आता संपला आहे. ही सापडलेली वस्तू म्हणजे अफाट समृद्धी आणि गुप्त खजिन्याच्या आगमनाची पहिली निशाणी असणार आहे. तुम्हाला काय करायचे आहे ते नीट ध्यान देऊ नका. ही वस्तू सापडताच तिला त्वरित व आदराने उचला. तिला स्वच्छ करून आपल्या देवघरात किंवा तिजोरीत अत्यंत पवित्रपणे ठेवा. ही वस्तू तुमच्यासाठी सोन्याचा किंवा चांदीचा ओघ घेऊन येईल. हा संकेत तुम्हाला सांगतोय की तुमचे भाग्य आता तुमच्या पायाशी उभे आहे. तुम्ही त्या रस्त्यावरील गूढ खजिन्याचा स्वीकार करून तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अभूतपूर्व धनसंपत्तीसाठी तयार राहा. मित्रांनो, हा क्षण कदाचित गमवू नका. पुढचा संकेत म्हणजे तुमच्या घरात आतापर्यंत शांतता होती, पण आता वातावरण अचानक तुम्हाला बदललेलं जाणवेल. तुम्हाला कधी जाणवलं आहे का की अचानक तुमच्या घरात वीज चमकते, एखादा दिवा थरथरतोय, पंखा आपोआपच बंद होऊन पुन्हा सुरू होतोय किंवा लाकडी दरवाजा तुमच्या स्पर्शाशिवाय सुद्धा हळूच असा हलतोय? थांबा मित्रांनो, हे केवळ तांत्रिक बिघाड नाहीत. हे स्पष्ट संकेत आहे की तुमच्या घराच्या आसपास किंवा आतमध्ये अदृश्य दैवी शक्ती सक्रिय झाल्या आहेत. ही ऊर्जा जी डोळ्यांना दिसत नाही ती तुमच्या भविष्याच्या बदलासाठी तयार आहे. हा क्षण गूढ आहे मित्रांनो, आणि तुमच्यासाठी एक मोठी चेतावणी घेऊन येणार आहे. तुम्हाला हे समजून घ्यायचे आहे की या अदृश्य शक्ती शुभ किंवा अशुभ दोन्ही असू शकतात. नीट ध्यान देऊ नका, पण तुम्हाला भयभीत व्हायचं नाहीये, तर सावधान व्हायचं आहे. जर तुम्हाला अशा विचित्र घटनाचा अनुभव आला तर एक क्षणही न गमावता लगेच जय भोलेशंकर, ओम नमः शिवाय चा मोठ्या आवाजात आणि श्रद्धेने, पूर्ण श्रद्धेने जप सुरू करायचा आहे. तुमच्या घरात त्वरित गंगाजल शिंपडायचं आहे. असे केल्याने तुमच्या घरात प्रवेश करू पाहणाऱ्या सर्व नकारात्मक आणि वाईट शक्ती जळून खाक होतील आणि तुमच्या घराभोवती सकारात्मक ऊर्जेचे एक अभेद्य कवच तयार होईल. हा ब्रह्मांडाचा संदेश आहे मित्रांनो. जागे व्हा आणि आपल्या आत्मविश्वासाने या अदृश्य संकटाला तोंड द्या. तुमच्या संरक्षणासाठी दैवी शक्ती तयार आहे. तुम्ही तिच्या मदतीसाठी तयार आता व्हा. मित्रांनो, पुढचा संकेत तुम्ही ऐकून नीट घ्या, कारण तुम्ही तुमच्या झोपेच्या वेळापत्रकात कधीतरी असामान्य अनुभवला आहे का? कदाचित तुम्ही रात्री खूप उशिरापर्यंत जागे असता किंवा अचानक पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला अचानक जाग येते. जर असे होत असेल तर हे केवळ अनिद्रा नाही किंवा तुमच्या शरीरातील थकवा नाही, हा तुमच्या आत्म्याचा थेट संवाद आहे आणि तो एक गूढ असा थेट संकेत आहे. मित्रांनो, तुमचं शरीर आता ब्रह्मांडातील गूढ तरंगाशी आणि उच्च स्तरावरील ऊर्जेशी जोडले जात आहे. तुमच्या आत्म्याचे आणि चेतनेचे शुद्धीकरण होत आहे, ज्यामुळे तुमचे मन, शरीर आता कमी वेळात अधिक विश्रांती घेऊ शकत नाही. याचा अर्थ तुम्ही आता सामान्य मानवी पातळीवरून उठून आत्मिक जागृतीच्या मार्गावर जात आहात. हे परिवर्तन तुमच्या अंतर्ज्ञानाची शक्ती वाढवणारे आहे. लवकरच तुमच्या भविष्यात घडणाऱ्या घटनाचा पूर्वाभास तुम्हाला होईल. तुमच्या बुद्धीला आणि निर्णयांना दैवी मार्गदर्शन मिळेल. जर तुमच्या झोपेच्या सवयीत अचानक तुम्हाला बदल जाणवला तर समजून जा की आता त्या उच्च शिखरावर तुम्ही पोहोचला आहात, जिथे तुम्हाला फक्त प्रगती, यश आणि आध्यात्मिक उन्नती मिळेल. तुम्ही आता त्या रहस्याचा भाग बनत आहात जिथे सर्वसामान्य लोक पोहोचूही शकत नाही. या दैवी बदलाचा स्वीकार करण्यासाठी आणि तुमच्या आत्मिक शक्तीला अधिक मजबूत करण्यासाठी नेहमी तयार राहा मित्रांनो. त्यासोबतच पुढचा संकेत नीट ध्यान देऊ नका. तुम्ही अलीकडे एक गोष्ट वारंवार विसरू लागलात. आठवतंय का तुम्हाला? कारण वस्तू कुठे ठेवल्या आहेत हेही आठवत नाही किंवा महत्त्वाच्या गोष्टी ऐनवेळी तुम्ही विसरत चाललायत. तुम्ही त्याला कमजोरी, थकवा किंवा वाढतं वय असं समजत असाल तर आत्ताच थांबा. हे सामान्य नाही मित्रांनो, तर तुमच्या नशिबाच्या बदलाचं एक गूढ संकेत आहे. तुमच्या मेंदूवर आणि विचारावर नकारात्मक ऊर्जेचा जो थर, जड थर जमा झाला होता, त्यामुळे तुमचे विचार कुंठित झाले होते. तो थर आता ब्रह्मांडातील शक्तीमुळे तुटून मोकळा होत आहे. आणि हा विसरभोळेपणा म्हणजे तुमच्या मानसिक बंधनातून तुम्ही आता मुक्त होत आहात. हा संकेत आहे की तुमच्या मेंदूला आता शुद्धीकरणाची प्रक्रिया अनुभवता येत आहे. लवकरच तुमची स्मरणशक्ती इतकी तीव्र होईल की लोक थक्क होतील. तुमची विचार करण्याची क्षमता, निर्णय घेण्याची अचूकता कैक पटीने वाढेल.
तुम्ही आता या रहस्याकडे वाटचाल करत आहात मित्रांनो, जिथे प्रत्येक कल्पना, प्रत्येक विचार तुम्हाला तुमच्या शिखरावर घेऊन जाईल. तुमचा हा विसरभोळेपणा तुमच्या भविष्यातील तेजस्वी धारदार बुद्धिमत्तेचा पाया आहे मित्रांनो. त्यामुळे या क्षणाला घाबरून जाऊ नका आणि जर तुमच्यावर जमा झालेला काळोख दूर होत आहे हे जाणून आनंदित व्हा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या या नवीन तेजस्वी भविष्याचा स्वीकार करण्यासाठी नेहमी तयार राहा. तर मेष राशीच्या जातकांनो, आता आपण सातवा संकेत पाहणार आहोत. पण सातवा संकेत खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी काही उपाय पण मी तुम्हाला सांगणारच आहे. तुमच्या घरात काहीतरी असामान्य घडत आहे, ज्याची साक्ष तुमचे पाळीव प्राणी देत आहेत. तुम्ही जर एखादा कुत्रा किंवा मांजर पाळली असेल तर तुमचा कुत्रा किंवा मांजर अचानक दरवाजाकडे एकटक पाहू लागेल. ते विचित्र आवाजात भुंकत किंवा म्यावम्याव करत असतील. जर काही जणू काही अदृश्य शक्तींना ते प्रतिसाद देत आहेत. त्याला साधे प्राण्याचे वागणे समजू नका मित्रांनो, कारण तुमचे पाळीव प्राणी हे नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जेच्या लहरींना सर्वात जास्त आधी ओळखतात. त्यांचे हे बदललेले आणि गूढ वर्तन हे स्पष्ट संकेत देतात की तुमच्या घरात दिव्य आणि शक्तिशाली ऊर्जा प्रवेश करत आहे. तुमच्या घराच्या उंबरठ्यावर शुभ शक्ती उभ्या आहेत, ज्यांना तुमचे प्राणी ओळखत आहेत आणि त्यांचा आनंद व्यक्त करत आहेत. ही ती ऊर्जा आहे मित्रांनो, जी तुमच्या घरातून सर्व नकारात्मक आणि अडथळे दूर करणार आहे. तुमच्या घरात आता शांत, सुखी आणि समृद्धी येऊ शकणाऱ्या शक्ती सक्रिय झाल्यात. या शुभ ऊर्जेला अधिक मजबूत करण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. घरात तुळशीचे रोप लावा आणि रोज सकाळी तेथे एक तुपाचा दिवा लावा. असे केल्याने तुमच्या घरात आलेल्या दैवी ऊर्जेचे कवच अधिक अभेद्य होईल आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती सुरू होईल. मित्रांनो, या दैवी संकेतांना स्वीकारून तुमच्या घरात प्रवेश करणाऱ्या शुभ ऊर्जेचे स्वागत करा. तुमच्या पाळीव प्राण्याच्या या गूढ भाषेकडे लक्षही द्या, कारण ते तुमच्या नशिबाच्या बदलाची पहिली सूचना तुम्हाला देतील. तर मेष राशीच्या जातकांनो, आता तुमच्या लक्षात आलेच असेल की तुमच्या जीवनातील अडचणीचा मूळ स्रोत कोणता आहे. तुमच्या घरात लपलेल्या ते तीन रहस्यमय वस्तू आणि तुमच्यावर होणारा त्याचा नकारात्मक प्रभाव दोन्ही आता तुमच्यासमोर स्पष्ट आहेत. तर घाबरून जाऊ नका, कारण माता दुर्गेचे 7 गुप्त संकेतसुद्धा तुमच्यासोबत आहेत. तुमच्या मदतीला दैवी शक्ती धावून आल्या आहेत. या क्षणापासून तुम्हाला मागे वळून बघायचं नाही. त्वरित कृती करायची आहे की त्या तीन वस्तू घराबाहेर काढायच्यात आणि माता दुर्गेने दिलेले ते संकेत बरोबर ओळखायचेत आणि तुमच्या आयुष्यातील गरिबी, दुःख, नकारात्मकतेचा काळ आता कायमचा संपलाच आहे समजा.
तुमचा विजय आणि समृद्धीचा प्रवास आता सुरू झाला आहे. या महान परिवर्तनात माझ्यासोबत तुम्ही राहण्यासाठी या व्हिडिओला ताबडतोब एक लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. त्यासोबतच मित्रांनो, देवीचा आशीर्वाद कायम तुमच्यासोबत राहण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय माता दी, जय दुर्गा माता, मी तयार आहे, कृपा राहू द्या असे पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने कमेंट करा. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या नशिबाचा पुढचा अध्याय लिहिण्याची वेळ आता आली आहे.